राजकारणातलं एक वादळ. लोकसभा निवडणुकीत या वादळाने भरघोस मतं मिळवल्याने विधानसभा निवडणुकीत हे वादळ काय करतंय याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आज मी प्रयत्न करणार आहे या वादळाची दिशा शोधण्याचा, या वादळाच्या मनात काय खळबळ आहे ते जाणून घेण्याचा. राज, मी तुम्हाला वादळ म्हटलं, तुम्ही कोण आहात? तुम्ही वादळ आहात. तुम्हाला काही लोक म्हणतात की राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातले अमिताभ बच्चन आहेत, अँग्री यंग मॅन, सिस्टीमच्या विरोधात त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय आहे, तुम्ही कोण आहात?
नाही, मी आहे राज ठाकरे. कोण काय बघतं आणि कोण काय म्हणतं मला कल्पना नाही, परंतु मी ज्यावेळेला आजूबाजूला या सगळ्या गोष्टी पाहतो आणि जो दांभिकपणा किंवा जो खोटारडेपणा आणि त्याच्यातनं एकूणच बजबजपुरी जी माजत चाललेली आहे सगळ्या ह्याच्यात, हे पाहत असताना वाईट वाटतं आणि त्या वाईट वाटण्यातनं तो राग बाहेर येतो. म्हणजे कित्येकदा आपण बघूया की मी ज्याला परदेशात जातो आणि ते देश पाहताना <clears throat> आपल्या देशाकडे किंवा आपल्या शहरांकडे पाहताना खूप वाईट वाटतं. आणि मग त्याच्यामध्ये एकूणच राजकीय त्याची सिस्टीम आणि त्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या चालू आहेत किंवा यातनं तो राग बिल्टअप होतो, तो राग वाढायला लागतो आणि काही करून काही बोलून ढिम्म परिणाम त्याच्यावरती काही परिणाम कोणावरती होत नाही. मग परिणाम का नाही होत? ह्यांना कोणती भाषा समजते? म्हणजे जर समजा निवेदनाची भाषा जर समजा समजत नसेल तर तुमच्याकडे दुसऱ्या भाषा राहतात कुठच्या? आणि ह्यातनं तो राग तयार होतो. त्याच्यामुळे तो फक्त राग आहे.
तुम्हाला काय करायचं? ही सिस्टीम जी आहे, जिला तुम्ही करप्ट सिस्टीम म्हणताय, जी आहे अगदी सडलेली आहे, ही बदलून टाकायची आहे, ही तोडायची आहे, ही उद्ध्वस्त करायची आहे, नवीन सिस्टीम तयार करायची.
हे बघा, एक कसं आहे, ही तोडायची आहे हे नक्की, परंतु ही तोडायला वेळ लागेल. पण ती तोडण्यासाठी म्हणून जे आपण ज्याला आपण आपण एखादं जसं शिल्पकार एखादं शिल्प घडवत असताना तो त्या दगडातनं ती मूर्ती तयार करायला पहिल्या चिन्नी हातोड्यानी पहिली तोडावं लागतं. ती ही सगळ्या गोष्टींची सुरुवात आहे, बरं का. आणि परमेश्वर करो मग ती गोष्ट घडो, लवकरात लवकर घडो, कारण समोर दिसतंय आणि आपण काही करायचं नाही, हे हातावर हात ठेवून बसून मला ते काही जमणार नाही, माझ्याकडनं ते होणार नाही. आणि म्हणून जिथे जिथे मला ते शक्य होईल तिकडे तिकडे मी ही गोष्ट करतो.
पण यासाठी खूप काळ थांबण्याची तुमची तयारी
हो हो हो
आहे. तुम्हाला ताबडतोब या विधानसभा निवडणुकीत, नंतरच्या निवडणुकीत असे रिझल्ट नको आहेत.
नाही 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 कसं आहे, मी माझ्या भाषणामध्ये नेहमी सांगतो की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा महाराष्ट्रातल्या जनतेला जर माझ्या हातात सत्ता द्यायची असेल एक साठ वर्ष प्रयोग करून पाहिले इतर सर्व राजकीय पक्षांवरती, जर राज ठाकरेच्या हातामध्ये सत्ता देऊन जर समजा त्यांनी एक प्रयत्न करून बघावा, तर मीही एक प्रयत्न करून बघेन. साठ वर्ष म्हणजे साधारणपणे तीन पिढ्या गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण काही नवीन बाबा ह्यांच्याकडनं नाही झालं ह्याच्याकडनं बघू, पण ते करताना माझी विनंती फक्त एवढीच राहील की महाराष्ट्रातल्या जनतेने माझ्या हातात पूर्ण सत्ता द्यावी. मग ह्याच्या हनवटीला हात लाव आणि मग त्याला कुठेतरी खांद्यावर हात टाकून कोपऱ्यात घेऊन जा, हे असले प्रकार करायला लावू नयेत.
पण तुम्हाला काय वाटतं की यासाठी किती काळ थांबावं लागेल? म्हणजे असं आहे की आता लगेच तुम्हाला सत्ता मिळेल अशी काही शक्यता नाहीये.
सत्ता मिळेल अशी जरी शक्यता नसली तरी माझ्याशिवाय कोणाची सत्ताही बसणार नाही. आणि हा कोणाचाही मला मी हे बाळासाहेबांचे आणि हे सगळे घरातले संस्कार आहेत, हे हे काही ब्लॅकमेलिंगसाठी म्हणून केलेले प्रकार नाहीत जे इतर राजकीय पक्ष करतात स्वतःच्या गोष्टी सा, सा, साधण्यासाठी वगैरे. ज्याला आपण म्हणतो की आता आज बघा ना, मी अनेकांना असं वाटतं की मी शिवसेनेवरती टीका करतो कारण मी शिवसेनेतनं बाहेर पडलो. मी त्याच्यासाठी टीका नाही करत, मी कुठचे तरी अकाउंट सेटल नाही करत आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. मला जे दिसतंय की या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने चालल्यात. म्हणजे आपण काँग्रेस एनसीपीला आपण एका बाजूनी नालायक म्हणायचं, ते आहेतच नालायक समजा, म्हणून आपण विरोधी पक्षाकडे एका नजरेने पाहतो. तेही जर समजा तसेच वागायला लागले मग कोणाकडे पाहायचं?
मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतो, काँग्रेस, एनसीपी आणि शिवसेना भाजप हे चारही जे प्लेयर्स आहेत महाराष्ट्राच्या राजकारणाचे ते इक्वली नालायक आहेत असं तुम्हाला वाटतं का?
शिवसेना भाजपा थोडे कमी नालायक आहेत.
कमी नालायक आहेत?
याचा मी मी ह्या गोष्टीला मी संदर्भ फक्त मुंबई ठाणे महानगरपालिका या महानगरपालिकांमध्ये चाललेला जो कारभार आहे बरं का. म्हणजे उद्या कसं आहे की आज मुंबई महानगरपालिका सत्त्याण्णव सालापासून ते आज दोन हजार नऊ पर्यंत हातामध्ये आहे आणि हातामध्ये लोकांनी दिल्यानंतर तुम्ही सांगायचं की राज्य सरकार करू देत नाही, आम्हाला कामं करू देत नाही. राज्य सरकार हातात आल्यावरती उद्या म्हणणार की केंद्र सरकार आम्हाला काम करू देत नाही. उद्या केंद्र सरकार हातामध्ये आल्यावरती म्हणणार की तुम्हाला युनो काम करू देत नाही. ह्याला काही अर्थ नाही ना या गोष्टींना. तुमच्या हातामध्ये असलेल्या गोष्टी आज मुंबईमध्ये आज सर्रास या झोपड्या वाढतात कशा, कुठे येऊन बसतात, कुठे येऊन बसतात, काहीही चालू आहे, कोणाचा कोणाला काही ताळमेळ नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जी आपल्या हातामध्ये जी काही पॉवर आहे ती आपण यूज करणं गरजेचं आहे.
तुम्हाला असं वाटतं मुंबईची वाट जी लागली तिला शिवसेना जबाबदार आहे?
शिवसेना पण म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये ते सगळं आहेत ना हे.
म्हणजे सरकार म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी जबाबदार आहेच, अनेक वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, पण शिवसेनेकडे सुद्धा मुंबईची सत्ता होती.
हो हो आहेच ना, आजही आहेच की. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी किमान महानगरपालिकेतर्फे व्हायला पाहिजेत, बरं का, मग महानगरपालिका हातात असताना सांगायचं की नाही ते एम एम आर डी असं करते, मग ते अजून कोणतरी हे आलेत ना सगळे शॉर्ट फॉर्मवाले, सगळ्या संस्था आल्यात त्या, ते हे असं करतात ते तसं करतात, या, या कारणाला काही अर्थ नाही ना. <clears throat> लोकांकडे तुम्ही ज्याला मुंबई महानगरपालिका मागतात त्यावेळेला लोकांच्या काही अपेक्षा ज्या आहेत. आज साधी गोष्ट आहे, इथला आपण गांधी स्विमिंग पूल घेऊ शिवाजी पार्कचा, तिथले सगळे सदस्य सभासद हे ओरडून ओरडून सांगतायत की ह्या स्विमिंग पूलला काही प्रॉब्लेम झालेला नाही, तरी विनाकारण चाळीस पन्नास कोटी रुपयाचं काहीतरी बजेट काढायचं आणि तो परत काहीतरी नवीन करायचा, कशासाठी, काय गरज आहे? बरं चाळीस पन्नास कोटी रुपये लागतात या गोष्टीला. म्हणून म्हटलं ना की शेवटी आपण काँग्रेसला शिव्या घालतो ते आहेतच नालायक, पण विरोधी पक्षाने जी जबाबदारी सांभाळायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय ना, फक्त पैसे खायचे?
दिसते तरी तसंच नाही. मी तुम्हाला,
मग तरी सुद्धा तुम्ही म्हणता शिवसेना कमी नालायक आहे, असं का?
कारण मुंबई महानगरपालिका <laughs> राज्य नाही,
तेवढं राज्य नाहीये, एकच मुंबई शहर आहे, ठाणे शहर आहे, एवढंच आहे म्हणून.
कारण या गोष्टी कसं आहे, आज आजही तुम्ही बघा ना, म्हणजे या शहरांमधला जो बकालपणा आहे, हा बकालपणा ज्या पद्धतीने वाढतोय, आज खरं बघायला गेलं तर आज शिवसेना भारतीय जनता पक्षाचे किती एक शंभर एक आमदार असतील, या आमदारांच्या जीवावरती अख्खी विधानसभा डोक्यावर घ्यायला पाहिजे होती. इतकी बजबजपुरी या सगळ्या ठिकाणी माजली असताना विरोधी पक्ष म्हणून विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने दिसायला पाहिजे, काय दिसत होतं मला जर सांगा. मी मला खरंच सांगतो, मला काही असं टीकेसाठी मी विरोधासाठी विरोध करतोय किंवा मुद्दामून टीका करतोय अशातला खरंच भाग नाही. मी त्या दिवशी माझ्या जाहीर सभेमध्ये सांगितलं, जर कुठच्याही कुठच्याही राजकीय पक्षाने जर समजा चांगलं काम केलं, जाहीर अभिनंदन करेन मी त्यांचं.
भावी मुख्यमंत्री जो आहे तो ठरवण्यामध्ये मनसे महत्वाची भूमिका बजावेल. म्हणजे काय?
याचा याचा अर्थ अंकुश, हे बेभान झालेले जे हत्ती आहेत ह्यांच्यावरती कोणी माहूत नाही.